नमस्कार मित्रांनो, Arya Academy यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज व्हिडिओमध्ये आपण Mumbai Police Bharti दोन हजार चोवीस प्रश्नपत्रिका संच क्रमांक दोन यामध्ये आपण सादर करणार आहोत. कारण का आता मुंबईची आता परीक्षा राहिलेली आहे, त्या अनुषंगाने आपण अत्यंत महत्त्वाचे आपण पन्नास प्रश्न यामध्ये आपण कव्हर केलेले आहेत. तुम्ही जर चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. प्रश्न पहिला असा आहे, खालीलपैकी कोणत्या प्रस्तावास नुकतीच केंद्रीय मंत्रिमंडळाने मंजुरी दिलेली आहे? खालीलपैकी कोणत्या प्रस्तावास नुकतीच केंद्रीय मंत्रिमंडळाने मंजुरी दिलेली आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे एक देश एक निवडणूक या प्रस्तावाला सरकारने म्हणजे केंद्रीय सरकारने मंजुरी दिलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक क्रमांक दुसरा मित्रांनो, मोहना सिंग या कोणत्या लढाऊ विमान चालविणाऱ्या पहिल्या महिला ठरल्या आहेत? मोहना सिंग ह्या कोणत्या लढाऊ विमान चालवणाऱ्या पहिल्या महिला ठरल्या आहेत? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे तेजस विमान चालवणाऱ्या पहिल्या महिला ठरलेल्या आहेत. कारण कोण आहे मित्रांनो? मोहन सिंग हे आपल्या योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा मित्रांनो, नीरज चोप्राने डायमंड लीग फायनलमध्ये किती मीटर फेक करून रौप्य पदक जिंकलेले आहे? नीरज चोप्राने डायमंड लीग फायनलमध्ये किती मीटर फेक करून रौप्य पदक जिंकलेले आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे सत्याऐंशी पॉईंट शहाऐंशी मीटर फेक करून रौप्य पदक जिंकलेले आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौथा मित्रांनो, कोणत्या ग्रहाच्या संशोधन मोहिमेला केंद्रीय मंत्रिमंडळाने मंजुरी दिलेली आहे? कोणत्या ग्रहाच्या संशोधन मोहिमेला केंद्रीय मंत्रिमंडळाने मंजुरी दिलेली आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे शुक्र हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पाचवा मित्रांनो, न्यायमूर्ती सुरेश कुमार केत यांची कोणत्या राज्याच्या उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदी नियुक्ती झालेली आहे? न्यायमूर्ती सुरेश कुमार केत यांची कोणत्या राज्याच्या उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदी निवड झालेली आहे? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे. ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे मध्य प्रदेश हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सहावा मित्रांनो, प्रो कबड्डी लीग स्पर्धा दोन हजार चोवीसचा अंतिम सामना कोणत्या ठिकाणी झालेला आहे? प्रो कबड्डी लीग स्पर्धा दोन हजार चोवीसचा अंतिम सामना कोणत्या ठिकाणी झालेला आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे हैदराबाद या ठिकाणी झालेला आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सातवा मित्रांनो, I P एलच्या इतिहासात कोण एका सामन्यात सर्वाधिक धावा देणारा गोलंदाज ठरलेला आहे? I P एलच्या इतिहासात कोण एका सामन्यात सर्वाधिक धावा देणारा गोलंदाज ठरलेला आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे मोहित शर्मा हा ठरलेला आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक आठवा मित्रांनो, महाराष्ट्रात चित्रनगरी हे चित्रपट निर्मितीचे केंद्र कोठे उभारण्यात येत आहे? महाराष्ट्रात चित्रनगरी चित्रपट निर्मितीचे केंद्र कोठे उभारण्यात येत आहे?
ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे कोल्हापूर या ठिकाणी होणार आहे. आणि कोणते केंद्र होणार आहे? चित्रपट निर्मितीचे केंद्र हे कोल्हापूर या ठिकाणी होणार आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक नऊ मित्रांनो, भारतीय कुस्ती महासंघाच्या खेळाडू आयोगाच्या अध्यक्षपदी कोणाची निवड झालेली आहे? भारतीय कुस्ती महासंघाच्या खेळाडू आयोगाच्या अध्यक्षपदी कोणाची निवड झालेली आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे नरसिंह यादव यांची निवड झालेली आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दहा मित्रांनो, आयुष्यमान भारत दिन कधी साजरा करण्यात येतो? आयुष्यमान भारत दिन कधी साजरा करण्यात येतो? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे तीस एप्रिल एप्रिल या दिवशी आयुष्यमान भारत दिन साजरा करण्यात येतो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अकरा मित्रांनो, दिनेश कुमार त्रिपाठी हे देशाचे कितवे नौदल प्रमुख बनणार आहेत? दिनेश कुमार त्रिपाठी हे देशाचे कितवे नौदल प्रमुख बनणार आहेत? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे सव्वीसवे बनणार आहेत. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बारा मित्रांनो, भारतीय क्षेत्रफळाच्या दृष्टिकोनातून मोठे राज्य कोणते आहे? भारतीय क्षेत्रफळाच्या दृष्टिकोनातून सर्वात मोठे राज्य कोणते आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे राजस्थान. हे काय आहे? भारतातील क्षेत्रफळाने सर्वात मोठे राज्य आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेरा मित्रांनो, पानिपतची तिसरी लढाई कोणत्या वर्षी झाली? पानिपतची तिसरी लढाई ही कोणत्या वर्षी झालेली आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे सतराशे एकसष्टमध्ये पानिपतची तिसरी लढाई झालेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौदा मित्रांनो, महाराष्ट्र राज्याच्या विधानसभा सदस्यांची संख्या किती आहे? महाराष्ट्र राज्याच्या विधानसभा सदस्यांची संख्या किती आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे दोनशे अठ्ठ्याऐंशी आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंधरा मित्रांनो, आज सण आहे पण खिशात पैसे नाही या वाक्याचा प्रकार कोणता आहे? आज सण आहे पण खिशात पैसे नाही या वाक्याचा प्रकार आपल्याला ओळखायचा आहे. ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे संयुक्त वाक्य हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सोळा मित्रांनो, खालपैकी कोणता दिवस पोलीस स्मृती दिन म्हणून भारतात पाळला जातो? खालपैकी कोणता दिवस पोलीस स्मृती दिन म्हणून भारतात पाळला जातो? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे एकवीस ऑक्टोबर या दिवशी भारतामध्ये पोलीस स्मृती दिन म्हणून पाळला जातो. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सतरा मित्रांनो, गेट ऑफ इंडिया हे भारताचे प्रवेशद्वार म्हणून कोणत्या वर्षी बांधण्यात आलेले आहे? गेट ऑफ इंडिया हे भारताचे प्रवेशद्वार म्हणून कोणत्या वर्षी बांधण्यात आलेले आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे एकोणीसशे अकरा रोजी बांधण्यात आलेले आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठरा मित्रांनो, फेसबुक या वेबसाईटचा जनक कोण आहे? फेसबुक या वेबसाईटचा जनक कोण आहे?
ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे मार्क झुकरबर्ग हे काय आहे? फेसबुक या वेबसाईटचा जनक आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणीस मित्रांनो, खालपैकी कोणत्या खेळाडूंनी ऑलिम्पिक पदक प्राप्त केलेले नाही? खालपैकी कोणत्या खेळाडूंनी ऑलिम्पिक पदक हे प्राप्त केलेले नाही? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे सानिया मिर्झा यांनी ऑलिम्पिक पदक हे कोणतेही प्राप्त केलेले नाही. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक वीस मित्रांनो, यंत्रमानवाला नागरिकत्व बहाल करणारे खालपैकी कोणते राष्ट्र हे जगातील पहिले राष्ट्र ठरलेले आहे? यंत्रमानवाला नागरिकत्व बहाल करणारे खालपैकी कोणते राष्ट्र हे जगातील पहिले राष्ट्र ठरलेले आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे सौदी अरेबिया हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकवीस मित्रांनो, खालपैकी कालवाचक क्रियाविशेषण अवयव कोणते आहे? खालपैकी कालवाचक क्रियाविशेषण अवयव कोणते आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे सातत्यदर्शक. काय आहे? सातत्यदर्शक हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बावीस मित्रांनो, पोलीस खाते हा विषय कोणत्या सूचीमध्ये येतो? पोलीस खाते हा विषय कोणत्या सूचीमध्ये येतो? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे राज्य सूचीमध्ये येतो. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेवीस मित्रांनो, भारतीय राज्यघटनेतील कोणते कलम राज्य सरकारच्या कामकाजावर नियंत्रण ठेवते? भारतीय राज्यघटनेतील कोणते कलम राज्य सरकारच्या कामकाजावर नियंत्रण ठेवते? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे कलम एकशे सहासष्ट हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चोवीस मित्रांनो, पंडित बिरजू महाराज खालपैकी कोणत्या नृत्य शैलीशी संबंधित होते? पंडित बिरजू महाराज खालपैकी कोणत्या नृत्य शैलीशी संबंधित होते? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे कथक हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंचवीस मित्रांनो, नुकताच लागू केलेला रेरा कायदा खालपैकी कशाशी संबंधित आहे? नुकताच लागू झालेला रेरा कायदा खालीलपैकी कशाशी संबंधित आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे बांधकाम व्यवसायाशी संबंधित आहे. कोणता कायदा आहे? रेरा कायदा हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सव्वीस मित्रांनो, जागतिक रंगभूमी दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? जागतिक रंगभूमी दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे सत्तावीस मार्च या दिवशी जागतिक रंगभूमी दिन म्हणून साजरा करण्यात येतो. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सत्तावीस मित्रांनो, भीम ॲपचे पूर्ण रूप काय आहे? भीम ॲपचे पूर्ण रूप काय आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे भारत इंटरफेस फॉर मनी हे काय आहे? भीम ॲपचे पूर्ण रूप आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस मित्रांनो, खासी आदिवासी जमात कोणत्या राज्यात आढळते? खासी आदिवासी जमात हे कोणत्या राज्यामध्ये आढळते? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे मेघालय राज्यामध्ये आढळते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणतीस मित्रांनो, नाना पाटेकर यांनी स्थापन कोणती संस-, सामाजिक संस्था स्थापन केलेली आहे? नाना पाटेकर यांनी कोणती सामाजिक संस्था स्थापन केलेली आहे?
ऑप्शन क्रमांक दोन सॉरी ऑप्शन क्रमांक एक म्हणजे नाना फाउंडेशन हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तीस मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या रायगडावरती राज्याभिषेक कोणत्या वर्षी झालेला आहे? छत्रपती शिवाजी महाराजांचा रायगडावरती रा राज्याभिषेक कोणत्या वर्षी झालेला आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे सोळाशे चौऱ्याहत्तर साली झालेला आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकतीस मित्रांनो, महाराष्ट्राचे पहिले राज्यपाल कोण होते? महाराष्ट्राचे पहिले राज्यपाल कोण होते? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे श्री प्रकाश हे महाराष्ट्राचे पहिले राज्यपाल होते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बत्तीस मित्रांनो, महात्मा ज्योतिबा फुले यांचा जन्म कधी झाला? महात्मा ज्योतिबा फुले यांचा जन्म कधी झालेला आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे अकरा एप्रिल अठराशे सत्तावीसमध्ये महात्मा ज्योतिबा फुले यांचा जन्म झालेला आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेहतीस मित्रांनो, सर्वोच्च न्यायालयाच्या पहिल्या महिला न्यायाधीश कोण? सर्वोच्च न्यायालयाच्या पहिल्या महिला न्यायाधीश कोण आहेत? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे न्यायाधीश फातिमा बीबी हे काय सर्वोच्च न्यायालयाच्या पहिल्या महिला न्यायाधीश आहेत. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौतीस मित्रांनो, मुंबईतील पहिली कापड गिरणी कोणी स्थापन केली? मुंबईतील पहिली कापड गिरणी कोणी स्थापन केलेली आहे? ऑप्शन क्रमांक दोन सॉरी ते चुकलेलं आहे मित्रांनो, कावसजी नानाभाई दावर यांनी केलेली आहे. मुंबईची पहिली कापड गिरणी कावसजी नानाभाई दावर यांनी केलेली आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पस्तीस मित्रांनो, पुण्यात आर्य महिला समाजची स्थापना कोणी केली होती? पुण्यात आर्य महिला समाजची स्थापना कोणी केली होती? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे पंडिता रमाबाई यांनी पुण्यामध्ये आर्य महिला समाजची स्थापना केली होती. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक छत्तीस मित्रांनो, जालियनवाला बाग हत्याकांड कोणत्या वर्षी घडले होते? जालियनवाला बाग हत्याकांड हे कोणत्या वर्षी घडले होते? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे एकोणीसशे एकोणीस एकोणीस साली हे जालियनवाला बाग हत्याकांड घडले होते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सदतीस मित्रांनो, ग्रामसेवकाची निवड कोणामार्फत केली जाते? ग्रामसेवकाची निवड ही कोणामार्फत केली जाते? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे जिल्हा निवड समितीद्वारे केली जाते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक आड अडतीस मित्रांनो, भारताचे पहिले मुख्य निवडणूक आयुक्त कोण होते? भारताचे पहिले मुख्य निवडणूक आयुक्त कोण होते? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे सुकुमार सेन हे भारताचे पहिले निवडणूक आयुक्त होते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस मित्रांनो, तो गाणे गातो या वाक्याचा प्रयोग ओळखा. तो गाणे गातो या वाक्याचा प्रयोग आपला ओळखायचा आहे. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे कर्तरी प्रयोग हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चाळीस मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये पितळखोरा लेणी कुठे स्थित आहे? महाराष्ट्रामध्ये पितळखोरा लेणी हे कोणत्या ठिकाणी स्थित आहे?
ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे औरंगाबाद या ठिकाणी आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकेचाळीस मित्रांनो, पान या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखायचा आहे. पान या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखायचा आहे. ऑप्शन क्रमांक एक म्हणजे पल्लव हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बेचाळीस मित्रांनो, सूर्यमालेतील आकारमानाने सर्वात मोठा ग्रह कोणता आहे? सूर्यमालेतील आकारमानाने सर्वात मोठा ग्रह कोणता आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे गुरु. गुरु काय आहे? सूर्यमालेतील आकारमानाने सर्वात मोठा ग्रह आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक त्रेचाळीस मित्रांनो, चा ची चे हे प्रत्यय कोणत्या विभक्तीचे आहेत? चा ची चे हे प्रत्यय हे कोणत्या विभक्तीचे आहेत? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे षष्ठी विभक्तीचे आहेत. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौवेचाळीस मित्रांनो, कोणत्या राज्यात सागा दावा उत्सव साजरा केला जातो? कोणत्या राज्यामध्ये सागा दावा उत्सव साजरा केला जातो? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे अरुणाचल प्रदेश या राज्यामध्ये सागा दावा हा उत्सव साजरा केला जातो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंचेचाळीस मित्रांनो, नासाची स्थापना कोणत्या वर्षी झाली? नासाची स्थापना ही कोणत्या वर्षी झालेली आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे एकोणतीस जुलै एकोणीसशे अठ्ठावन्न रोजी नासाची स्थापना झालेली आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सेहेचाळीस मित्रांनो, रेडियमचा शोध कोणी लावला? रेडियमचा शोध कोणी लावलेला आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे मेरी क्युरी यांनी रेडियमचा शोध हा लावलेला आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सत्तेचाळीस मित्रांनो, शीतपेयामध्ये खाल पुढीलपैकी कोणता वायू असतो? शीतपेयामध्ये पुढीलपैकी कोणता वायू असतो? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे कार्बन डायऑक्साईड हे शीतपेयामध्ये असते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस मित्रांनो, ययाती या कादंबरीचे लेखक कोण? ययाती या कादंबरीचे लेखक कोण आहेत? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे वि सा खांडेकर हे काय आहेत? ययाती या कादंबरीचे लेखक आहेत. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणपन्नास मित्रांनो, भारत सेवक समाज स्थापना कोणी केली? भारत सेवक समाज स्थापना कोणी केलेली आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे गोपाळ कृष्ण गोखले यांनी भारत सेवक समाज स्थापना केलेली आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पन्नास मित्रांनो, दुसरे महायुद्ध किती वर्षे चालले? दुसरे महायुद्ध हे किती वर्षे चाललेले आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे सहा वर्षे हे दुसरे महायुद्ध चाललेले आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. असे होते मित्रांनो आपले पन्नास प्रश्न अत्यंत महत्त्वाचे, हे वारंवार परीक्षेला विचारले जाणारे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. भेटत पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.